नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे व्हिडिओमध्ये झाड दिसतंय ते आपण प्रत्येक ठिकाणी म्हणजे अनेकदा सावलीसाठी त्याचा वापर करतो, परंतु या निसर्गामध्ये प्रत्येक जी वनस्पती आहे त्याचा वनस्पतीचा काही काहीतरी औषधी उपयोग असतो आणि हा औषधी उपयोग आपल्याला माहीत असणं अतिशय काळाची गरज आहे. तर ही जी करंज वनस्पती आहे तर ती आपल्या शेतीमध्ये आपण त्याचा कशा प्रकारे वापर करू शकतो तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही जी करंज वनस्पती आहे ही शेतीमध्ये एक कीटकनाशक म्हणून त्याचा आपण वापर करू शकतो. तर आज याची आपण आता संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण बघून घेऊया. शेतकरी मित्रांनो, करंज ही एक बहुउपयोगी वनस्पती आहे जिचा शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. विशेषतः सेंद्रिय शेतीमध्ये याचे महत्त्व अधिक आहे. शेतकरी मित्रांनो, करंज जी आहे तर ती उत्कृष्ट सेंद्रिय खत आहे. करंजाच्या बियापासून तेल काढल्यानंतर उरलेली जी पेंड आहे तर ती शेतीसाठी एक उत्कृष्ट सेंद्रिय खत म्हणून वापरली जाते. अन्नद्रव्य पुरवठा या पेंडीमध्ये नत्र, नायट्रोजन, स्फुरद, फॉस्फरस आणि पालाश, पोटॅश ही महत्त्वाची अन्नद्रव्ये असतात, ज्यामुळे पिकांची वाढ चांगली होते. माती सुधारणा करण्यासाठी सुद्धा या पेंडीचा आपल्याला अधिक फायदा होतो. ही पेंड मातीत मिसळल्याने मातीची जलधारणा क्षमता जी आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, कारण की ही पेंड जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर जमिनीतील भुसभुशीतपणा जो आहे तर तो वाढतो. त्यानंतर गांडूळ खतामध्ये सुद्धा आपण याचा पाला वापर करू शकतो. त्यानंतर कीड आणि रोग नियंत्रणावर याचा आपल्याला कशा प्रकारे फायदा होतो तर करंजाच्या पेंडीत नैसर्गिकरित्या विषारी द्रव्ये म्हणजे टॉक्सिक सबस्टेन्स असतात, जसे की करंजीन. यामुळे करंज नैसर्गिक कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हणून काम करते. अतिशय चांगल्या प्रकारचं हे कीट प्रतिबंधक होऊ शकतं. करंज पेंड जमिनीतील कीटक आणि आळ्यावर नियंत्रण ठेवते. त्यानंतर बुरशीजन्य रोगावर सुद्धा यामुळे आपल्याला नियंत्रण मिळू शकते. त्यातील विषद्रव्यामुळे मातीतील हानिकारक बुरशी रोगांपासून फंगल डिसीज पिकांचे संरक्षण आपोआप होते. त्यानंतर आपण नैसर्गिक फवारणी करंजाच्या पानांचा अर्क किंवा तेल वापरून जैविक द्रावण ऑर्गॅनिक सोल्युशन तयार केले जाते, ज्याची फवारणी पिकावर केल्यास रस शोषणाऱ्या किडीचे नियंत्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळत असते. त्यानंतर हिरवळीचे खत आणि माती संरक्षणासाठी सुद्धा आपलं याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. करंज वनस्पती मातीचे आरोग्य सुधारण्यास अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं. हिरवळीचे खत म्हणून आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर या झाडांची जर लागवड आपण बांधावरती जर केली तर जमिनीची धूप कमी होण्यासाठी आपल्याला अधिकचा फायदा याच्यामध्ये होतो. त्यानंतर जैव इंधन स्रोत म्हणून सुद्धा याचा आपल्याला वापर होतो. करंजाच्या बियामध्ये 27 ते 40% तेल असते, जे बायोडिझेल बनवण्यासाठी वापरलं जातं. शेतकऱ्यांना बी उत्पादनामुळे चांगला आर्थिक फायदाही होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सेंद्रिय शेती करत असाल तर करंज पेंड किंवा करंजाच्या पानाचा अर्क वापरण्यास सुरुवात करू शकता. तुम्हाला करंज पेंड कुठून मिळेल किंवा त्याचा वापर कसा करावा याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.